मित्रांनो, आली 2018ची Baleno गाडी, पेट्रोल प्लस CNG मध्ये आहे. CNG खूप चांगल्या प्रकारचा ॲव्हरेज आहे. गाडीचा कलर देखील तुम्ही बघून घ्या, एकदम अट्रॅक्टिव्ह कलर या गाडीचा आहे. आणि गाडी 2018ची असल्यामुळे इंजिन वगैरे देखील खूप कडक आहे मित्रांनो. गाडीचे टायर कंडिशन बघा, 90% टायर या गाडीमध्ये आहेत मित्रांनो. गाडीला 4 पॉवर विंडो आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे, स्टेअरिंगला देखील कंट्रोल आहेत आणि AC देखील खूप चिल्ड आहे. Music system, company music system या गाडीमध्ये आहे मित्रांनो. बॅक साईडला चांगल्या प्रकारचा स्पेस आहे. तुम्हाला CNGची टाकी देखील दाखवून देतो मित्रांनो, बघून घ्या. स्टेपनी वगैरे आहे, CNGची टाकी आहे. 25 प्लस ॲव्हरेज ही गाडी तुम्हाला नक्कीच देणार आहे. त्यामुळे या गाडीसाठी तुम्ही लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, गाडीची डिटेल्स मागून घ्या. गाडीचं मॉडेल जे आहे 2018चं आहे आणि गाडीची जी ऑफर आहे 5,90,000 रुपये फक्त. गाडीवर आपण ऑल महाराष्ट्र लोन करून देऊ शकतो 5,50,000पर्यंत. तर लवकरात लवकर आता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, गाडीची डिटेल्स घ्या आणि गाडी बघण्यासाठी या. शोरूम आहे नेवासा फाटा, पावन गणपतीजवळ, विकास फर्निचर मॉलच्या मागच्या बाजूला. एकदम ओरिजिनल गाड्या असतात, पेपरचे देखील काही लफडे नसतात, नॉन ॲक्सिडेंटल असतात. गाडी या, बघा, चेक करा, गाडी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. गाडी काय थांबणार नाही, आपल्याकडे गाड्या थांबतच नाहीत, आली का गेली असं असतं आणि जो आधी येतो त्यालाच आपण गाडी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं लवकरात लवकर कॉल करत जावा मित्रांनो. अशाच प्रकारच्या आपल्याकडे 60-70 गाड्या देखील अवेलेबल आहेत, त्या गाड्या देखील तुम्ही बघा, तुमच्या मनपसंतीची गाडी चॉईस करा आणि व्यवहाराला बसा. सर फक्त 2च मिनिटात व्यवहार करतात आणि गाडी देऊन टाकतात. त्यामुळं लवकरात लवकर यायचं, गाडी बघायची आणि घेऊन जायचं. धन्यवाद.